बातमी आहे जुन्नर तालुक्यातील अष्टविनायकापैकी एक समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र ओझर येथून. आजपासून विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांचा जन्मोत्सव सोहळ्यास प्रारंभ झालाय. जवळजवळ चार ते पाच दिवस हा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी होणार आहे. जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने मंदिराच्या कळसावर, गाभाऱ्यात दीपमाळ व वेशीवर फुलांची आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. जवळजवळ चार दिवस गणपती बाप्पांची ही द्वार यात्रा या ठिकाणी संपन्न होणार आहे. पहिला द्वार उंब्रज, दुसरा द्वार धनगरवाडी, तिसरा द्वार शिरोली व चौथा द्वार ओझर, नवीन गावठाण, आंबेराई या ठिकाणी होणार आहे. होडी मार्गे उंब्रज या ठिकाणी बाप्पांचा पहिला द्वार मार्गस्थ झाला. जवळजवळ पहिल्या द्वारालाच आठ ते दहा हजार गणेश भक्तांनी आपली उपस्थिती दाखवली. या द्वाराचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वच गणेश भक्त अनवाणी चालतात व महालक्ष्मी मातेचे मनोभावे दर्शन घेतात. नदीमार्गे बाप्पांची पालखी उंब्रजमध्ये आल्यानंतर उंब्रजकर ग्रामस्थांनी वाजत गाजत बाप्पांचा जय जयकार करत व भजने करत पालखीचे स्वागत केले. तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी खिचडी, केळी व चिक्की असा महाप्रसाद या ठिकाणी उंब्रजकर ग्रामस्थांतर्फे देण्यात आला. आजच्या दिवसाचा पहिला पूर्वद्वार असल्याने या ठिकाणी लक्ष्मीनारायणाची पूजा करण्यात आली. श्रींच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने मोरया गोसावींची पदे, कीर्तन, भजने, बाप्पांची आरती, महाप्रसाद इत्यादी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच गणपती बाप्पांचा जन्मोत्सव सोहळा सुरू झाल्याने राज्यभरातून अनेक गणेश भक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ओतूर पोलीस स्टेशन, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे कर्मचारी, होमगार्ड यांच्यामार्फत चोख असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलाय. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी बाळासाहेब कवडे, अध्यक्ष, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. सालाबादप्रमाणे गणेशोत्सवाची सुरुवात
मोरया बाप्पा अन्नप्रसादासाठी सन्माननीय किसन तात्या भांडे यांच्याकडून दोनशे रुपये वर्गणी या ठिकाणी प्राप्त झाली.
प्रथम द्वार यात्रा महालक्ष्मी मंदिर उंब्रज या ठिकाणी सुरू झालेली. खूप अवघड प्रवास, पण तो सोपा करण्याचं काम विघ्नहराने विघ्न टाळून केलेलं आहे.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी आल्यानंतर उंब्रज ग्रामस्थांनी आमचं यथोचित स्वागत केलेलं आहे. मंगलमय वातावरणात पालखीचा सोहळा संपन्न होताना आम्हाला जे उंब्रजकरांचं सहकार्य लाभलं त्याबद्दल त्यांचा आभार. आणि सर्व उंब्रजकरांना विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट तसेच आमच्या ओझरकर मंडळीतर्फे गणेशोत्सवाचं निमंत्रण देतो. जय गणेश.
अ, मी श्री अशोक हांडे, विश्वस्त, उंब्रज ग्रामविकास ट्रस्ट, उंब्रज नंबर एक. या ठिकाणी आज सालाबादप्रमाणे विघ्नहर्त्या ओझरच्या पालखी सोहळ्याचं आगमन हा आमच्या उंब्रज नगरीमध्ये असणारा पहिला द्वार. उंब्रज धनेगाव म्हणजे धनगरवाडी, त्याचप्रमाणे शिरोली खुर्द आणि आंबराई अशा चारही गावामध्ये चारही दिशांना या विघ्नहर्ता ओझरच्या पालखी सोहळ्याचे जे द्वार निघतात त्या द्वारामध्ये हजारो भाविक भक्त, ओझर, उंब्रज आणि पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. अगदी अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून पायी या नदीपात्रातून काही भाविक भक्त पूर्वीपासून होडीने म्हणा किंवा पोहून म्हणा येत होते, परंतु गेल्या चार पाच वर्षापासून विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था या भाविक भक्तांच्या येण्यासाठी केलेली आहे. त्याचप्रमाणे उंब्रज आणि पंचक्रोशीतील अनेक गावामधून अनेक भाविक भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. विघ्नहर्ता ओझरचा जो आहे या अष्टविनायक तीर्थक्षेत्रापैकी अत्यंत पवित्र असं हे तीर्थक्षेत्र आणि हा विघ्नहर्ता ओझरचा गणपती आपल्या भगिनीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी पुराणापासून जे पवित्र नातं आपण जपलेलं आहे, आजही जपतोय, या आपल्या भगिनीला या जन्मोत्सव सोहळ्यासाठी साळवातप्रमाणे या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी येतोय. आणि त्यानिमित्ताने अनेक भावी भक्त गेल्या अनेक वर्षापासून या आपल्या महालक्ष्मीच्या मळगंगा मातेच्या जुन्या गावठाणीच्या प्रांगणामध्ये अनेक भावी भक्त या निमित्ताने सहभागी होत असतात. या आणि या आनंद सोहळ्याचा मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी आनंद घेत असतात. या भाविकांच्या सर्वांच्या या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन आपल्या उंब्रज ग्रामिका ट्रस्टचे सर्व विश्वस्त, त्याचप्रमाणे उंब्रज ग्रामस्थ यांच्या दातृत्वातून या ठिकाणी दरवर्षी या भाविकांच्या प्रसादाचं आयोजन, फराळाचं आयोजन आम्ही करत असतो. त्या सर्व भाविकांनी अगदी तनमन धनाने या ठिकाणी या सोहळ्यामध्ये आपला सहभाग दाखवला, त्याबद्दल सर्वांचं उंब्रज ग्रामिका ट्रस्टच्या वतीने आणि उंब्रज ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
विलास दांगट, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा संचालक. आज या महालक्ष्मीच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या उंब्रज नगरीमध्ये महालक्ष्मीच्या विघ्नहर्ताच्या पहिल्या दोराचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत होत आहे आणि येणारा पालखीचा दोर उंब्रज नगरीमध्ये उंब्रज नगरीचे सर्व लोक या दोराचं स्वागत करीत आहेत. आई जगदंबेच्या आशीर्वादानं आशीर्वादानं दरवर्षी हा सोहळा अतिशय उत्कृष्टपणे साजरा होतो आणि आमच्या गावातील सर्व मंडळी अतिशय आत्मीयतेनं याचं स्वागत करतात.